जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील घेवरी दहिगाव या गावातील धनगर बांधव अशोक बाबूराव क्षीरसागर यांच्या मेंढ्यांच्या वाड्यावर 25 एप्रिल रोजी रात्रीच्या सुमारास तरस सदृश प्राण्याने हल्ला केल्याने तब्बल 55 शेळ्या मृत्युमुखी पडल्या, तर 10 शेळ्या अत्यवस्थ आहेत. निलेश लंके यांचे सहकारी दहिगाव या भागात असताना मेंढपाळावर ओढलेले संकटाची माहिती त्यांना समजली. त्यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देत आमदार निलेश लंके यांच्याशी व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून संपर्क केला. लंके यांनी पीडित मेंढपाळ बांधवांशी चर्चा करून त्यांना धीर दिलाय. तिथे उपस्थित असलेल्या वन विभागाच्या अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांशी लंके यांनी चर्चा करून पंचनामे करून तात्काळ अहवाल पाठविण्याच्या सूचना दिल्या. अशोक क्षीरसागर हे अत्यंत गरीब असून मेंढी पालन करून ते त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत आहेत. जंगली प्राण्याच्या हल्ल्यात मोठ्या संख्येने मेंढ्या मृत्युमुखी पडल्याने मोठे आर्थिक नुकसान होऊन त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे. प्रशासनाने त्यांची गंभीर दखल घेऊन त्यांना तात्काळ आर्थिक मदत करण्याची मागणी आमदार निलेश लंके यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. Bureau report, news today 24, Shegaon, Ahmednagar.